नमस्कार, आज आपण छत्तीस छातीच्या मापाचं फोर टक्स ब्लाउजचं पेपर कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, फोर टक्स ब्लाउजचे टक्स व्यवस्थित येत नाही किंवा कपड्यावर वाढवायचं कमी जास्त होतं, त्यामुळे ब्लाउज बिघडतो. तर तो प्रॉपर आणि परफेक्ट यावा यासाठी कटिंग कसं करायचं, काय बदल करायचा हे आज आपण इथे शिकणार आहोत. त्यासाठी इथे आपण आज छत्तीस छातीच्या मापाचं पे-, पेपर पॅटर्न बनवणार आहोत. आता छत्तीस छातीच्या मापाचा आहे, छातीचा गोलवा जर तुमचा जास्त मोठा आहे तर पॅटर्नमध्ये काय बदल करायचा हे देखील आज आपण इथे बघणार आहोत. छातीच्या आकारानुसार पॅटर्नमध्ये बदल करायचा आहे. त्यासाठी आपण इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. सोबत का काढतो आपण, आपल्याला कमी वेळेत पेपर पॅटर्न बनवायचा आहे म्हणून आपण घडीचा पेपर घेतो. सुरुवातीला आपण इकडनं एक इंच अंतर आधी सोडून देऊया आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. कप साईज जर तुमची नॉर्मल असेल तर हे अंतर सोडण्याची गरज नाहीये, डायरेक्ट पॅटर्न टाकलं तरी चालणार आहे. कप साईज जास्त असेल तरच फक्त हे अंतर सोडा, अन्यथा आपल्या नेहमीच्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. आता हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीच्या पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं साडेचौदा इंच. त्यानंतर आपल्याला शोल्डर मुंड्याची मापं चार्टनुसार घ्यायची आहे. आता छत्तीस छातीचा आहे, सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेतलं आणि साडेपाच इंचाचा मुंढा घेतला. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. माप सेम अशाच पद्धतीची टाका आणि बघताना तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करा, म्हणजे तसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बदल करूया किंवा तुमच्या आवडीचं काय जे आहे पॅटर्न ते शिकूया. आता छत्तीसचा चौथा भाग येणार आहे नऊ इंच. मग हे नऊ इंचाचा टेप धरला, त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं तरी चालेल. कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेर छातीपेक्षा कमी असेल तरी देखील आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. मुंड्यातून पुन्हा आपल्याला इथे दीड इंचावर मार्किंग करायचं, टेप तिरकस धरायचं आणि हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग, इकडे एक इंचावर मार्किंग. ह्या अंतराचा मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. मुंढ्यांचे आकार देण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तुमच्या काही मुंढ्यात ब्लाऊज बिघडत नाही, त्यामुळे सेम अशाच पद्धतीने मुंढ्यांचे आकार द्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली अडीच इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या.
सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं, साडेसहा इंच हा चौकोनी बॉक्स तयार करला. जर तुम्हाला ही शोल्डरची पट्टी तयार झाल्यावर ही शोल्डरची पट्टी जर मोठी हवी असेल तर तुम्ही गळाखोलीचं अंतर पाव इंचाने कमी घेतला तरी चालेल. गळा ह्या अंतरात बदल नाही करायचा, गळाखोलीच्या अंतरात कमी जास्त बदल करायचा हे लक्षात घ्या. इथे गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर खाली आपण योगपट्टीचं माप टाकूया. योगपट्टीसाठी मी इकडनं तीन इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं अडीच इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. बिना योगपट्टीचं पण आपल्याला फोर टक्स ब्लाऊज शिवता येतं, त्यामध्ये ही योगपट्टीची मापं टाकावी लागत नाही, टक्सच्या उंचीत फक्त बदल करावे लागतात. ते कसं आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यानंतर इथून वरती पुन्हा मी अर्धा इंचावर मार्किंग करते आणि हा योगपट्टीचा आकार देते. योगपट्टीचा आकार देताना पाव इंच आपला हात असा खालून गेला पाहिजे, म्हणजे हा जो खोलगट भाग आहे तो छातीच्या ठिकाणी बरोबर खाली बसतो. नाहीतर काय होतं, जर आपण हा आकार दिला ना तर योगपट्टी छातीवर चढते, मग ते समोरून ब्लाऊज बघायला चांगलं दिसत नाही, त्यामुळे हा आकार द्यायला विसरायचं नाही. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंटपासून छातीचा दहावा भाग हे माप घ्यायचं आहे. आता छातीचा दहावा भाग म्हणजे छत्तीस छातीचं माप आहे, त्यामुळे तीन इंच आणि टेपवरच्या सहा रेषा म्हणजे पावणे चार इंच हे अंतर येणार आहे. आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे दोन इंचाचा. आता आपण इकडचं माप वाढवलेलं आहे, हे अंतर हे अंतर गळ्यापासून तिरकस जोडून घ्यायचं. आता हे अंतर वाढवल्यामुळे हा टक्स आपल्याला एक इंच न शिवता दीड इंच शिवायचा आहे. दरवेळेस आपण टक्सचं पूर्ण शिवण एक इंच करतो, तर पूर्ण शिवण आपल्याला याचं दीड इंच करायचं आहे, कारण इकडे कपडा वाढून घेतलाय त्यामुळे खोलगट भाग जेवढा तुम्ही हा टक्स जास्त शिवणार तेवढा इथला खोलगट पफ छान तयार होणार, त्यामुळे आपल्याला हा टक्स दीड ते पावणे दोन इंचापर्यंत शिवायचा आहे. त्यानंतर टक्सचं मार्किंग कसं करायचं, कपड्यावर हे मार्किंग तुम्ही डायरेक्ट केलं तरी चालेल. काच बटन पट्टीच्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचावर मार्किंग करायचं आणि मुंढ्यात दीड इंचावर मार्किंग करायचं ह्या पॉईंटपासून. हे टक्स अशा पद्धतीने शिवायचे आहे. हा टक्स शिवताना अर्धा इंच शिवायचा, पूर्ण टक्सचं शिवण. हा टक्स शिवताना पाव इंच शिवायचा आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. हा टक्स शिवताना लक्षात घ्या, असा सरळपासून तिरपा खाली कुठल्याही ठिकाणी ठेवला तरी चालतो, एकच त्याची परफेक्ट काही जागा नाही. फक्त या मध्यापासून तुम्ही वरती तो टक्स शिवायचा नाहीये, मध्यापासून खाली तिरकस कुठल्याही ठिकाणी तुम्ही ह्या टक्सचं शिवण केलं तरी देखील चालणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात घ्या. जर कपड्यावर वाढवायचं राहिलं तर तुमचं ब्लाऊज फिटिंग करताना कमी जास्त होईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता याच्यात मागचा भाग पुढचा भाग निघालेला आहे.
हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता आपण हे जे एक इंच अंतर वाढवलेलं होतं ते मागच्या भागात आपल्याला नकोय, पॅटर्न सोबत काढायचं म्हणून आपण हे काढलेलं होतं. आता हे जे वाढवलेलं एक इंच अंतर आहे ते मागच्या भागातून आपण काढून टाकूया. ते टेपने मोजून घेऊया आणि ते अंतर काढून टाकायचं आहे, कारण ते वाढवलेलं अंतर फक्त आपण छातीसाठी होतं, त्यामुळे आपण इथून काढून घेणार आहोत. कटोरी ब्लाऊज सारखंच आहे, जे छातीसाठी वाढवलेलं अंतर आहे ते आपल्याला पॅटर्न मधनं मागच्या काढून टाकायचं आहे. कापून टाकूया. आता आपण इथे घेऊया गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, नऊ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच जास्त घेतला साडेनऊ इंच. आता हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याला आकार देऊन घेऊया. ह्या मागचा टक्स शिवताना आडवा आपल्याला चार इंच घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्यायचा आहे, म्हणजे साडेचार इंच उभा घ्यायचा आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. फिटिंगमध्ये पण भरपूर कपडा शिल्लक राहतो, त्यामुळे शिवण करताना कपडा अर्धा इंच जिथे सांगितलं आहे तिथे अर्धा इंच एक इंच तेवढं शिवण करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. आता हा गळ्याचा आकार कापून घेऊया, मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. मुंढ्याचा आकार पहिले कापून घ्यायचा, ते झालं. आता गळ्याचा आकार कापून घेऊया. त्यानंतर आपण जे हे इकडे एक इंच अंतर तिरकस वाढवलेलं होतं हे कट करून घेऊया. योगपट्टी कापूया. याच्यामध्ये संपूर्ण पॅटर्न निघतं, वेगळं काही असं वेगळ्या पेपरवर कटिंग करावं लागत नाही. हा झाला आपला मागचा भाग आणि हा झाला आपला योगपट्टीचा भाग, सॉरी हा झाला आपला पुढचा भाग आणि हा योगपट्टीचा भाग, आणि हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला हा वरचा आकार आणि हा खालचा आकार हे दोन्हीही अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढवायचा आहे, पूर्ण हा आकार हा आकार, कारण तुम्ही जर कपड्यावर वाढवलं नाही तर शिवण केल्यानंतर तुम्हाला फिटिंग करताना कपडा कमी जास्त होऊ नये. हे जे आहे तुम्ही जर हे कपड्यावर न वाढवता डायरेक्ट शिवलं तर फिटिंग करताना कपडा तुम्हाला अर्धा ते पाऊण इंच असा फरक पडेल. तो फरक पडू नये त्यासाठी आपल्याला हे दोन्ही भाग कपड्यावर वाढवणं, जेवढ्या शिलाईसाठी कपडा लागणार आहे तेवढाच वाढवा, त्यापेक्षा जास्त वाढवायची गरज नाही. आणि ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीचं कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुम्ही बा-, ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.